पुणे शहरातल्या एरंडवणे परिसरामध्ये झिकाचे दोन रुग्ण आढळलेले आहेत आणि असं असताना पिंपरी चिंचवडमध्ये मात्र अद्याप त्याचा एकही रुग्ण आढळलेला नाहीये. या आजाराचा रुग्ण आढळून आला तर तातडीनं याबाबत आवश्यक उपाययोजना करण्यात याव्यात अशा सूचना आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण गोफणे यांनी डॉक्टरांना दिल्या. तर पुण्यामध्ये नेमक्या कुठल्या भागामध्ये झिकाचे रुग्ण आढळलेत पाहूया. एरंडवणा भागामध्ये डॉक्टर आणि त्यांच्या मुलीला झिकाचा संसर्ग झाला. तर मुंढव्यातल्या कोदरे वस्तीमध्ये एका सत्तेचाळीस वर्षांच्या महिलेला देखील झिकाचा संसर्ग झाला आहे. पुण्यातील झिकाच्या रुग्णांची संख्या आता तीनवर गेली आहे.